पुण्यात गेल्या काही दिवसांपासून गुन्हेगारीचं प्रमाण वाढलंय. आज आणखी एक धक्कादायक घटना समोर आलेली आहे. फुरसुंगी येथील भेकराई नगर चौकात एक व्यक्ती पोलिसांवरच हल्ला करणारी घटना घडली आहे. एक दुचाकीस्वार फोनवर बोलत असताना वाहतूक पोलिसांनी त्याला अडवलं. राग आल्यानं त्या व्यक्तीनं पोलिसांच्या डोक्यात दगड मारला. या हल्ल्यात पोलीस हवालदार राजेश नाईक गंभीर जखमी झालेत. आरोपी घटनास्थळावरून फरार झाला असून पोलीस त्याचा शोध घेत आहेत. त्यानंतर शहरातील गुन्हेगारीच्या घटनांमध्ये अजून एक वाढ झाल्याचं पाहायला मिळालंय आणि पुणे पोलिसांनी आता सतर्कता बाळगण्याचं सुद्धा आवाहन केलंय.
अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.